रेल्वे रोको आंदोलनाच्या अगोदरच पोलिसांनी कार्यकर्त्यांना अडवले. तुपकरांच्या अटकेनंतर कार्यकर्ते पोहोचले होते मलकापुरात. सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी रविकांत तुपकर यांनी आज रेल रोको आंदोलन करण्याची घोषणा केली होती. मात्र काल रात्री रविकांत तुपकर यांना बुलढाणा पोलिसांनी अटक केली होती. यानंतरही रेल रोको आंदोलन होणारच या भूमिकेवर रविकांत तुपकर ठाम होते. त्यानंतर आज सकाळी रविकांत तुपकर यांची पत्नी शर्वरी तुपकर आणि अनेक कार्यकर्ते malkapur रेल्वे स्थानकावर रेल रोखण्यासाठी दाखल झाले होते. मात्र पोलिसांनी या संपूर्ण कार्यकर्त्यांना malkapur रेल्वे गेटवरच अडवून ताब्यात घेतले. त्यामुळे पोलिसांनी रोखल्यानंतर कार्यकर्त्यांनी रेल्वे गेटवरच जोरदार घोषणाबाजी केली. सरकार शेतकऱ्यांचे आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप यावेळी करण्यात आला.
तुम्ही मला ऑर्डर दाखवा. हो, तुम्ही मला ऑर्डर दाखवा पहिले. नाही, अजिबात जमणार नाही.
बसा मॅडम, या, पाय उचला.
मला ऑर्डर दाखवा पहिले. ओढा.
चला
मी मॅन हँडलिंगची केस करेल तुमच्यावर.
चला चला,
अजिबात तुम्ही मला काही करू शकत नाही. सोडा. Don't touch to my sari. What the hell you are doing?
बसा बसा मॅडम, बसा बसा मॅडम.
मला तुम्ही धरू शकत नाही, अजिबात नाही.
तुम्हाला विनंती करतो आम्ही, बसा आता.
आमची विनंती तुम्ही ऐकली का साहेब?
जे आमचं काम होतं आम्ही ते केलं. चला बसा
हा, मग आमचं काम आम्हाला करू द्या, आमचं काम करू द्या.
बसा बसा. आम्हाला एक बाई.
गेल्या कित्येक दिवसापासून सोयाबीन आणि कापसाच्या हमी भावासाठी, येलो मोझॅकमुळे झालेल्या नुकसान भरपाईसाठी आणि पीक विम्याची रक्कम मिळण्यासाठी, संपूर्ण कर्जमुक्तीसाठी रविकांत तुपकर हे सातत्याने आंदोलन करत आहे. वेगवेगळ्या माध्यमातून सरकारचं लक्ष या शेतकऱ्यांच्या प्रश्नावर वेधण्याचा ते प्रयत्न करत आहेत, पण सरकार अत्यंत असंवेदनशील आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेऊन हे सरकार सत्तेत आलेलं आहे, पण छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांप्रती जी आस्था दाखवली होती, त्यांच्याप्रती जे कार्य केलेलं होतं, त्याचा पूर्णपणे विसर या सरकारला पडलेला आहे. अत्यंत असंवेदनशील पद्धतीने हे सरकारचा कारभार सुरू आहे. सरकार आपल्या मस्तीत गुंग आहे. सरकारला शेतकऱ्यांचं काही घेणं देणं उरलेलं नाहीये आणि त्याचाच एक भाग म्हणून ह्या आंदोलन दडपण्याचा सरकारचा प्रयत्न सुरू आहे.